जालना शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील नवीन मोंढा परिसरात राहणाऱ्या एका नराधम बापाने स्वतःच्या जन्मदात्या अल्पवयीन मुलीवरच लैंगिक अत्याचार केला असल्याची तक्रार पीडित मुलगी आणि तिच्या आईने चंदनशिरा पोलीस स्थानकात दाखल केली आहे. नक्की काय प्रकार आहे ते सविस्तर पाहूया. त्या न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की नवीन मोंढा परिसरातील हनुमान नगर येथे राहणाऱ्या नराधम आरोपीने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला स्वतःच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवून लैंगिक अत्याचार केला. तसेच घटनेची वाच्यता केल्यास गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत पीडित मुलीने आपल्या आईला सांगितल्यानंतर पीडिता आणि तिची आई दोघींनी पोलीस स्थानक चंदनझिरा जालना येथे केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपी नराधम बापाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता आणि पोक्सो अं आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तसेच आरोपीला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. मात्र या घडलेल्या प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे.